श्रावण संपल्या संपल्याच कार्यक्रम केला बायकोनं. हे काय दम नेलाच नाही. दाताला सगळं शेवाळा झाल्या झालं वाटते. मी तर खात होतो, त्याचा काही विषय नाही. तर नमस्कार मंडळी, स्वागत तुमचं आपल्या ऑल टाईप चॅनलमध्ये. तर बघू शकता आता श्रावण संपल्या संपल्याच कार्यक्रम केला बायकोनं. हे काय दम नेलाच नाही. दाताला सगळं शेवाळा झाल्या झालं वाटते. मी तर खात होतो, त्याचा काही विषय नाही.
हो ना, बायकोला विचारलं श्रावण पाळू नाही म्हणून.
हा.
आणि आता काय सांगतात, श्रावण संपला की चालू केलं.
तुला लय वाटलं ना श्रावण संपल्या.
एकच बार आणलं आणि नवल केले म्हणे.
तर म्हटलं आता काय मटण काय मटण.
अख्ख्या महिन्यात तरी खायचं ना.
नाही, सारखे खाऊन जमत नसतं ना. मी तर खाऊन येत होतो ना.
उगं माणसाला हे करायचं.
काय करायचं?
बाटवून ठेवायचं.
हा, आणि आम्ही दाटून येत ते.
तुम्ही रोज वाटा मग तुम्ही खाल्लं तरी ना.
बरं चालेल, पटपट कर, मला लागली भूक.
हो, जेवायला आताच नसतं होत.
व्यवस्थित प्रॉपर मला मटण एकदम चविष्ट पाहिजे, जसं रेग्युलरपणे करतेस तसं.
नसतं भेटत मग.
हा.
थांबावं लागून, एवढं पटकीन चांगलं भेटत नाही.
नाही नाही, पटपट कर. हा का, त्यात काय काय टाकलंय?
कसं येड्याने बोलू ना.
काय काय टाकलं त्यात?
अद्रक, लसूण, कोथिंबीर पेस्ट.
नाही, तिखट करू नको हं?
झणझणीत सगळा राग काढायचा.
नाही, तिखट करू नको.
नाही नाही, राग काढायसाठी तर करायचं तिखट.
का बरं?
तेच असतं आपल्याकडे.
तसलं नको सांगू, नाही तर मग मार खातात.
श्रावणात चारलेलं त्याचा राग काढायचा.
असं होय.
हम्म.
चालेल, तरी बी मग चांगलीच भाजी करा.
हम्म.
किती जरी राग आला ना.
मग सध्या मला काय करायचं?
नाही, दोघंच हे व्हायचं, मार खायचे धंदे. हा.
हा.
कुकर मध्ये काय लावलंय?
कुकरला मी भात लावला.
भात कुठला भात लावलाय?
काली मुच.
काली मुच?
हम्म.
काली मुच.
हम्म.
अरे माय, काली मुच आणि तांदूळ काली.
काली मुच वाल्याला काला मुच भात द्यायचा.
हा, बरोबर बरोबर. मस्त भात कर. कसला भात करणार, फोडणीचा भात
हम्म.
का पांढरा भात?
नाही, भाजी बरं कसला भात खाते?
पांढरा भात.
हा, पांढराच भात असणार ना.
हा, सरळ सांग ना मग पांढरा भात म्हणून.
काय सांगायची गरज आहे, कळलं पाहिजे.
काय कसला लागतोय, कुठला पाहिजे, हे नाही ना जमत आपल्याला.
गप बसायचं.
बघा आता मटण पाक असं तसं करू करू पाक त्या मटणाचं पाक जिवंत करायची बारी आली ती.
चांगलं करा.
नाही करीत मी, जाऊन झोपन मग.
मला करावं लागेल.
हा, करा मग.
तर करून तर खावाच लागेल ना मला.
हा, खा.
तर मला एवढं भारी येत नाही ना करायला.
नाही लगे लोकाला हरभराचे भाडा भाडा काढायचं.
काय?
एवढं भारी येत नाही.
मला कुठे एवढं भारी येते करायला? कधी खाल्लीस का माझ्या हातची?
मग चांगलं येतं करून खायचं, पण करायचं नाही.
माझ्या
केल्यावर बायको आराम करीन ना, आरामात बसन, ते कसं जमन?
माझ्या हातची भाजी खाल्लीस नाही कधी? हम्म?
हातची भाजी खाऊन तर 11 वर्ष झाली ना.
खाल्लीस का नाही खाल्लीस?
तेच म्हणते.
हा, खाल्लीस का नाही खाल्लीस?
नाही खाल्ली.
हा, म्हणून माहित आहे ना तुला, माहिती हाताची चव काय ती. हं?
मग कराय काय होतंय?
नको नको बाबा.
कळल की तेवढंच माणसाला किती दिवा लावायचंय.
दिवा लावून कुठे जाळ लावून बसायचे? तुम्ही करा, लक्ष द्या भाजीवर.
हम्म.
हं? व्यवस्थित भाजी कर.
नाही.
आणि प्रॉपर भाजी कर, एकदम चविष्ट भाजी कर.
नाही.
माणसं खाल्ली का नाही, मी असं येडा झालो पाहिजे. हं?
मग येडं झालं, मला दगड हाणताना फेकून.
नाही ना, भारी कर हं? आणि टमाटर वगैरे ग्रेव्ही केली का कांद्याची वगैरे?
काय नसतं तसलं आपल्याकडं.
नाही नाही, तसली कर बाबा, तसलं करू.
काय नसतं तसलं आपल्याकडं.
व्यवस्थित चवदार, व्यवस्थित परफेक्ट मध्ये. हम्म?
हम्म.
झाली का?
झाली.
आता काय करायला लागली?
कांदा चिरायले ना.
कशाला?
फोडणीला टाका.
हा का? तर बघा आता मित्रांनो, कांदा चिरा लागली. आता मटण भाजी बिजी करून झाल्यावर दुसरा एक व्हिडिओ सोडतो, ते बघा मग हं? तर बाय मित्रांनो.